हॅलो गाईज, आज माझी मम्मी शिवेली ब्लाऊज. मम्मी, हाय कर.
हाय.
तर बघा, माझी मम्मी ब्लाऊज कसं शिवती, दाखव मम्मी.
ब्लाऊज शिवलं.
छान आहे तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
मी माझे स्वतःचे शिवत असते.
माझी मम्मी स्वतःचे शिवत असते.
असं सोडायचं लटकन.
कवा कवा माझी बी मम्मी मला शिवून देते ड्रेस. माझे बी लय मोठे शिवलेले माझ्या मम्मीने. माझ्या मम्मीचा ब्लाऊज आवडला असेल तर नक्कीच सांगा. बघा. तर आता बाय. मम्मी, बाय कर. बघा.
आता याला करायचं आहे अजून. इथं असे हे लावायचे, हा, हे असे लावायचे.
हां, ते हे लावायला लागतं.
असे.
मग ते लंबे घे ना, लंबे.
आणि ते आडवं चाललं ना, असे दाखवतात. इथे हे असे लटकन लावायचे.
हा, ते लटकन लावायचे.
छान वाटलं का आता?
छान वाटत असेल तर नक्कीच सांगा.
आणि लटकन माझ्या झुमके पण बनतात का? झुमक्याच्या गाडी, झुमक्याची झुमक्याची.
तर आता बाय. मम्मी, बाय कर.
बाय. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबर करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
तर बघा, माझी मम्मी किती भारी शिवती. अरे.
मला गोल का घर मिल गया. आओ बाबा. Aminga, aminga, apa ni ko, aminga, aminga, apa mi ko, aminga.
तर बघा, हे प्रिन्सेस कट आहे.
डायमंड मैंने नहीं नहीं.